देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया पुरले ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे पोळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सर येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती, कामारी सांगिते निरुपम. tukarammaharaj आपल्या बरोबरच्या भक्तांना म्हणतात, अरे या या, देवाच्या प्रसादाने भोजन करा. जे कोणी अधिकारी असाल ना ते लवकर या. अरे हा ब्रह्मरस आहे, हे उच्चिष्ट ब्रह्मादिकांना सुद्धा दुर्लभ आहे, याचा वीट मानू नका. एकूण एक भक्तांसाठी पात्रे मांडली आहेत. येथे तुम्हा सर्वांना चा अधिकार आहे. विठ्ठल हा मोठा समर्थ समर्थ इच्छादानी आहे. तो आपल्याकडे प्रेमाने वळला आहे. आपल्या सगळ्या मागण्या तो पुरवितो. अहो इथे कधी काही संपेल असे नाही, आणखी आणखी घास घ्यावे असे वाटते. tukarammaharaj म्हणतात, येथे स्वयंपाक तर लक्ष्मीने केला आहे आणि तिच्या बरोबरीला काम करायला खूप माणसे आहेत, त्यांचे काय वर्णन करावे.